आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे आज OBC बांधवांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे. बांधवांनो, मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो आरक्षणाचा लढा चालू केला होता तो गरीब गरजवंत मराठा समाजासाठी चालू केला होता, पण सध्याला त्यांच्या समाजाचे आमदार, खासदार, मंत्री ह्याच्यात पडतेत. तर मला सांगायचं आहे की OBC समाजाचे आमदार, मंत्री, खासदार कधी त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, ह्या जे काय इथं भांडवलशाही लोकांचे आहेत, त्या भांडवलशाहीच्या ह्याच्यातून लोक ह्याला काहीजण खतपाणी घालतायत. तर आम्ही जर साखर कारखाने असतील, बाकीचे जे काही उद्योगधंदे आहेत, हे जर आम्ही त्यांचं जर काढायला लागलो तर मग आम्हाला तुम्हाला कळणार नाही की इथनं पुढच्या काळात OBC Maratha कसा तुम्ही भेदभाव करायचा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक RY Ghutugade. आज खरं तर पत्रकारितेच्या माध्यमातून सांगतो, म्हणजे दुखणं कुणाचं आहे आणि आंदोलन करतंय कोण, त्याला मदत करतंय कोण, ही गोष्ट फार विचित्र आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं किंवा न मिळावं हा हेतू नाही, पण आरक्षण जर मिळायचं असेल तर ही जी महाराष्ट्रातील 70% जे कारखाने आहेत ते मराठा समाजाचे आहेत, मंत्र्यांचे, संत्र्यांचे, आमदाराचे आहेत. जे दारूचे धंदे 2 नंबरचे जे आहेत ते मराठा समाजाचेच आहेत. त्याचबरोबर जे मोठमोठे जे व्यवसाय आहेत ते मराठा समाजातल्या आमदारांचे आणि मंत्र्यांचेच आहेत. माझं सरकारला विनंती आहे, हे सगळे कारखाने आणि हे सगळे कारखाने OBC समाजाला द्या, मग पूर्ण आरक्षण 100% मराठा समाजाला द्यावं. कारण की OBC समाज हा कारखानदाराच्या दावणीला बांधला आहे का? त्यांच्यामध्ये रोजगार करण्यासाठी त्यांच्या कारखान्याच्या धुराडीच्या ठिकाणी OBC समाज आहे. हे भेदभाव कशासाठी? कारण OBC समाजाला आर्थिकदृष्ट्या मागासलेपण आहे म्हणून हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. मग ह्याच्यात जर बाकीच्या समाजाची जी घुसखोरी झाली तर आम्हाला ज्या पंचायत समिती आहेत, ज्या जिल्हा परिषद आहेत, बहुजन समाज जो होणार आहे तो होणार नाही. कारण आर्थिकदृष्ट्या जर माणूस तिथं आला तर संविधानाची पायमल्ली होऊन बाकीचा विचित्रच कार्यक्रम होऊ शकतो. याच्यासाठी विनंती आहे. आणि खरं तर कारखाना आपण म्हणतो की डब घायला आला आणि शेतकऱ्यांच्या नावावरती 500-500 कोटीचं कर्ज काढलं जातं आणि कारखान्याची बिलं माफ केली जातात. मग कारखाना जर डब घायला येतोय, तुम्हाला कारखाना चालवायला कोणी सांगितलं आहे?
तुम्हाला काही परवानगी दिल्या का? तुम्हाला जर कारखानदारी असेल, तुम्हाला शिक्षण संस्था असतील, तुम्हाला जर डबघायला येत असतील, सरळ कारखानदारी आणि बाकीचे धंदे बंद करा, म्हणजे व्यवस्थित चालवण्याचं शासन शासन चालवल त्याचं ती. धन्यवाद.